नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं Sarika's Creationsमध्ये. अ, दिवाळीला अवघे दोन ते तीनच दिवस राहिलेले आहेत. सो आजचा व्हिडिओ जो शेअर करत आहे तो असणार आहे अ, किचनची राहिलेली थोडीशी क्लिनिंग, थोडंसं शॉपिंग, जे काही कंदील वगैरे आणायचं आहे त्याच्या बाबतीत, आणि काही फराळ मी बनवलेला आहे, म्हणजे चिवड्यापासूनच सुरुवात केलेली आहे आणि एक डी I Y बनवलं आहे ते. अ, फ्रेंड्स, अशी तर आपण रेग्युलर आपल्या घराची साफसफाई होतच असते, पण दिवाळी म्हटलं ना की एक्स्ट्राची साफसफाई ही करावीच लागते, कारण सगळ्यांनाच आपलं घर हे चकाचक करायचं असतं दिवाळीच्या वेळेत आणि आपलं घर सुंदर कसं कर दिसेल हे सगळ्यांना वाटत असतं. सो मीही बाकी सगळ्या घराची साफसफाई ऑलमोस्ट रोज थोडी थोडी करून झालेली आहे, पण थोडंसं किचनचा काही भाग राहिला होता तो आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ट्रॉली सेक्शन जो आहे तो राहिला होता, सो सगळी ट्रॉली खाली खाली केल्या, त्याच्यानंतर रिकामी केले ऑलमोस्ट. आतमध्ये ही माझी जुन्या पद्धतीची आहेत, सो ही अशा प्रकारे धूळ साठते मध्ये मध्ये, तर मी त्याला झाडून घेणार आहे छान प्रकारे. आणि दुसरी ट्रॉली ही जी साफ केली त्याची भांडी वगैरे मी घासून घेतली. सो हे छान असं साफ केल्यानंतर फ्रेंड्स हे सगळं असं घासून घेते मी. आतमध्ये ती पूर्ण काढता येत नाही, काढलं तर पुन्हा आत लावणं खूप डिफिकल्ट जातं, त्याच्यामुळे तशाच पुढे ओढून आतमध्ये जेवढा हात जाईल तिथपर्यंत मी घासून घेते आणि छान असं ओला कपड्याने पुसून घेते. ट्रॉलीज छान स्वच्छ करून घेतल्या. सो हे जे डांबर गोळ्या आहेत ना, तर फ्रेंड्स मी आवर्जून ट्रॉल्यांच्या पाठीमागे टाकून ठेवते, कारण कॉक्रोच वगैरे होण्याचे चान्सेस असतात, तर हे जर टाकलं ना तर ते मोस्टली होत नाहीत. सो प्रत्येक ठिकाणी किचनमध्ये मी असे ह्या ज्या डांबर गोळ्या आहेत किंवा नॅप्थलीन बॉल्स ते टाकून ठेवते. सो आता हे बाहेरच्या सेक्शनमध्ये देवारा जो मला साफ करायचा होता, इथे बघा हे असं सेपरेट होतं. स्वतः हे सगळं पाठीमागून सगळं झाडून क्लीन करून घेतले, सगळे देव वगैरे स्वच्छ करून ठेवलेत. आता ते सगळं मी व्यवस्थित जागेवर ला-, लावून घेणार आहे आणि देवांची मांडणी करून घेणार आहे.
सो फ्रेंड्स, आज बनवायला घेतला आहे मी चिवडा, कुरमुऱ्यांचा बनवणार आहे. सो इथे मोहरी आणि जिरं आहे, त्यात आपण फोडणीला देऊयात. ॲड करणार आहे राई, सॉरी हिंग, आणि तिखट बनवायचं म्हणून ह्या तिखट हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आणि ॲड करणार आहे हा कढीपत्ता.
मिरच्या चांगल्या क्रिस्पी होईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे फोडणीही, तरच आपला हा चिवडा एकदम खमंग बनतो. झटपट होणारा हा चिवडा आहे. फोडणी छान आता तयार होत आहे. मिरच्या छान क्रिस्पी होऊ द्यायच्यात आपल्याला. सो हे बघा, हे कुरमुराचं पॅकेट आहे जे मी वापरते चिवड्यासाठी. हे मी डीमार्टमधून आणलेलं आहे. सो छान बनतो याचा चिवडा. चला पाहूयात आता पुढे मी काय ॲड करणार आहे त्या फोडणीमध्ये. सो हे बघा फ्रेंड्स, कढीपत्ता आणि मिरच्या छान अशा ह्या कडक झाल्यात. आता ह्याच्यात मी ॲड करणार आहे हळद, एक ते दोन चमचे हळद आणि लगेचच ह्याच्यात मीठ ॲड करून घेणार आहे. सो ॲड करूया शेंगदाणे, हे भाजून ठेवलेले आहेत मी. सो तेलात असे छान परतून घेऊयात आता याला. शेंगदाणे सुद्धा छान परतून झाले. आता आपण ॲड करूया त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार आणि मिक्स करून घेऊया. आणि जे कुरमुरे आहेत ना ते आता आपण ॲड करून घेणार आहोत. गॅस स्लो ठेवायचा आणि सगळे कुरमुरे याच्यात आता ॲड करायचे. कुरमुरे ॲड केलेत, आता छान मिक्स करून घेऊयात हा चिवडा. हे बघा छान असं हे मिक्स झालंय. सो ह्याच्यात आता मी ॲड करणार आहे हा लसूण चिवडा. तुम्ही तुमच्या घरी जी शेव बनवता तीही ॲड करू शकता, पण लसूण चिवड्यामुळे आणखीन टेस्ट वाढ वाढते, त्याच्यामुळे हा लसूण चिवडा मी ह्याच्यात मिक्स करून घेणार आहे. नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो. हा छान असा मिक्स करून घेऊया. सो फ्रेंड्स, हा तयार झालेला आहे आपला कुरमुऱ्यांचा चिवडा. त्याचा चिवडा बनवायला घेत आहे. कुरमुऱ्याचा चिवडा आता तयार झाला. आता हा दुसरा मी चिवडा बनवणार आहे, मक्याचा फ्लेक्सचा चिवडा. सो चला पाहूयात मी कसा बनवणार आहे तो. तुम्ही कसा बनवता हा मक्यांच्या पोह्याचा चिवडा ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तेल छान तापलेलं आहे. आता आपण जो मका मक्याचे जे फ्लेक्स आहेत ते ह्याच्यात टाकून घेणार आहे मी. पटकन लगेच तयार होतात. सो तेल एकदा तापलं की थोडं स्लो करायचं आणि मग हा तळून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे हे सगळं जे मक्याचा पोहे पोहे आहेत ते मी तळून. सो हे बघा छान असं हे तळून झालेलं आहे मक्याचे जे फ्लेक्स आहेत. आता मी मनुके, ही जी डाळ येते, डाळिया म्हणतात ती, शेंगदाणे आणि कढीपत्ता तळून घेणार आहे.
सो इथे हा मक मक्याचे फ्लेक्स जे आहेत ते तळून तयार आहेत. डाळ, शेंगदाणा, कढीपत्तासुद्धा तळून घेतला आहे, मनुके तळून घेतलेले आहेत. आणि आता आपण सगळं मिक्स करून घेणार. त्यासाठी वापरणार आहे चिवडा बनवण्यासाठी खास बेडेकर चिवडा मसाला. तुम्ही घरीही बनवू शकता, जसं लाल तिखट, धना पावडर, आमचूर पावडर, चाट मसाला, मीठ टाकूनसुद्धा हा चिवडा बनवू शकता. पण मी प्रत्येक वेळेस हा मसाल्याचं पॅकेट आणते आणि चिवडा खरंच खूप छान बनतो. सो चला बनवायला घेऊयात. सो आता हे जे सगळं आहे ते मी ह्याच्यात ॲड करून घेणार आहे. मनुके, त्याच्यानंतर डाळ, शेंगदाणे आणि कढीपत्ता. हा जो मसाला आहे तो आता वरून ॲड करायचा आहे आपल्याला. मिक्स करून घेऊया छान. वरून ॲड करणार आहे थोडीशी पिठी साखर. थोडासा तिखट गोड चिवडा हा खूप छान लागतो. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. सो हा तयार झाला छान आपला असा हा मक्याचा चिवडा. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.
संध्याकाळी आम्ही गेलो वाशी ए पी एम सी मार्केटला. काही खरेदी करायची होती, घ्यायचा होता आकाश कंदील, लाइटिंग, पणत्या, रांगोळ्या आणि अजून काही सजावटीचं सामान. वातावरण जे आहे ना मार्केटचं ते अगदी रंगीबेरंगी झालेलं होतं. सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचे आकाश कंदील, लाइटिंग, वेगवेगळ्या पणत्या, हाताने बनवलेले कंदील, नंतर हे बघा रांगोळीचे साचे, वेगवेगळ्या पणत्या, मातीच्या पणत्या, तोरणं, लटकन वगैरे सगळं आपल्याला दिसत आहे. लोक जी आहे ती खरेदी करण्यामध्ये गुंतलेली आहेत, कारण सगळीकडे दिवाळीचे वाईब्स आणि फेस्टिव्ह वाईब्स दिसत होते. घरी आल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर मिस्टरांनी छान अशी लाइटिंग केली आणि आकाश कंदीलही लावला. कसा वाटला हा आकाश कंदील ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
मलाही घर सजवायला किंवा डी आय वाय करायला खूप आवडतं. सो मी सुद्धा आता डी आय वाय करत आहे दिवाळीसाठी खास. वाटतं ना की प्रत्येक कोपरा आपला छान असा आपण सजवावा घराचा. सो त्यासाठी काहीतरी बनवत आहे मी. सो ना फ्रेंड्स, हे मीशोवरून हे मी पिचवाय कावचं जे भिंतीवर डाय डायरेक्ट स्टिक करायचं आहे. बघा पाठीमागे डबल सायडेड टेप लावलेली आहे. सो हे मी ऑर्डर केलं होतं, हे टू पीसचं मिळालेलं आहे मला. सो सुंदर असं हे पोर्ट्रेट म्हणजे पेंटिंगच म्हणता येईल. डायरेक्ट असं एम एम डी एफ बोर्डवरती आहे हे. सो आपण हे डायरेक्टली असं यूज करू शकतो, पण मला थोडंसं अजून अट्रॅक्टिव्ह बनवायचं होतं याला, कारण दिवाळी आहे. सो त्याच्यासाठी मी डी आय वाय करत आहे. सो हे टू दोन पीसमध्ये मिळालेलं आहे. सो ही जी ही रिकामी आहे आणि ही ॲक्च्युली टाईल्स आहेत. सो याच्यावर खिळा वगैरे मी नाही हे करू शकत. सो डायरेक्ट असं डबल सायडेड टेपच्या मदतीने याच्यावर आपण काहीतरी लावू शकतो. प्लेन दिसतं. सो त्याला डेकोरेट करण्यासाठी हे मी बनवत आहे. दाखवते तुम्हाला की मी काय बनवत आहे, म्हणजे कशाप्रकारे हे जे आहे ना हे याला मी थोडंसं डेकोरेट केलं आहे. चला पाहूया. सो हे बघा फ्रेंड्स, हे दुसरं आणखीन एक त्याच्याबरोबरच आहे, दोन पीसमध्ये आलं होतं म्हटलं ना. सो मी हे आईस्क्रीम स्टिक्स आणि थोडे मिरर्स वगैरे वापरून हे असं इतकं अट्रॅक्टिव्ह बनवलं आहे. आता हे म्हणजे सुकलं नाही आहे, जस्ट केलेलं आहे. असं उद जेव्हा मी हे लावेन ना त्या भिंतीवर तेव्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करेन कसं दिसतं आहे किंवा हे माझं डी आय वाय तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. हे बघा सुंदर दिसतंय ना. सो असे हे आईस्क्रीम स्टिक्स माझ्याकडे होत्या आधीपासून, माझ्या मुलाच्या आहेत त्या, त्याला प्रोजेक्टसाठी वगैरे लागायच्या, त्या एक्स्ट्रा होत्या. सो हे असं याचं मी यूज करते. हे असे मिरर्स वगैरे आणलेले आहेत. सो जेव्हा हे कंप्लीट होईल आणि मी त्या भिंतीवर लावेन तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेन. सो चला आता सेकंडवाला जे आहे हे दुसरं, त्याला मी आता त्या आईस्क्रीम स्टिक्स आणि मिररने डेकोरेट करून घेणार आहे. आणि जेव्हा हे पूर्ण होईल म्हणजे सुकेल उद्या, तेव्हा मी त्या भिंतीवर लावेन पाठीमागे, आणि जेव्हा ते लावेन तेव्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करेन की ते कसं दिसतंय ते. चला भेटूयात पुन्हा.
माझं हे वॉल आर्ट तयार झालेलं आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सो फ्रेंड्स, पुन्हा भेटूया. तोपर्यंत bye bye, have a nice day and take care.